दौंड खामगाव येथे रासप, भाजप आणि आर पी आय आघाडीचे पंचायत समितीचे उमेदवार राजेंद्र तावरे आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार पूनम दळवी यांची प्रचारसभा माजी आमदार रंजना कुल यांच्या उपस्थितीत पार पडली. दौंड येथील खामगाव येथे रासप आणि भाजप तसेच आर पी आय आघाडीचे पंचायत समिती उमेदवार राजेंद्र तावरे आणि जिल्हा परिषद उमेदवार पूनम दळवी यांची प्रचारसभा माजी आमदार रंजना कुल यांच्या उपस्थितीत पार पडली. भीमा सहकारी कारखाना डबघाईला यायला जबाबदार कामगार आहे. जाधव यांची राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद उमेदवार वैशाली नागोडे यांच्यावर जोरदार टीका केली की पक्षाने एवढं मोठं पद देऊनही तुम्हाला विकास करता आला नाही, आता आम्ही तुम्हाला का निवडून द्यायचं?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष म्हणून काम करताय. खरं तर एवढी मोठी लांबलचक यादी जर आपल्या नावासमोर असेल तर खरं किती प्रकारची किती मोठी विकास कामं तुम्हाला करता आली असती. परंतु आपण कुठलंही विकास काम खरं तर केलेलं नाहीये, आपण फक्त पदं भोगलेली आहेत. आणि मग सगळे एवढी मोठी पदं देऊन जर तुम्हाला काम करता येत नसेल तर तुम्ही पुन्हा आता जिल्हा परिषदचे उमेदवारी म्हणून का उभे राहिला आहेत? जर आमच्याकडे हा सगळा अनुभव आहे, एवढी एवढी मुदत तुम्हाला पदं दिली असताना सुद्धा तुम्हाला जर काम होत नसेल तर तुम्ही आता कशासाठी जनतेसमोर येत आहे? आणि मग तुम्हाला अजून पुन्हा पाच वर्ष निवडून देऊन जर तुम्हाला काय जर द्यायचं असेल तर आम्ही मंडळी एवढी मूर्ख आहोत का? दहा वर्ष तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं काम करत नसताल, तुम्हाला साधं गावात यायला सुद्धा जमत नाहीये. मी बऱ्याच वेळा बघतो.
या मंडळींनी केलं, तालुक्यावर जायचं, खाजगी कारखान्याला मुली टाकायची आणि सहकारी साखर कारखान्याला ऊस देऊ नको, अशा प्रकारची भूमिका या मंडळींनी राजकारणामध्ये मांडली. आणि यांच्या बगल बच्चांनी या कारखान्याच्या माध्यमातून ते केशव दिवेकर कामगारांचे प्रतिनिधी या ठिकाणी टीका करतात. मी दोन तीन क्लिप त्यांच्या ऐकल्या. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते अजितदादांनी स्पष्ट सांगितलं, भीमा सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस डबघाईला आला, कारखाना ज्या ज्यावेळेस अडचणीत आला, त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती कामगाराला होती, कामगारांनी माहिती बाहेर का दिली नाही? हे कामगार या गोष्टीला संपूर्ण जबाबदार आहे, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी सांगावं लागतं.
या प्रचार सभेनिमित्त राजेंद्र तावरे यांनी जनतेला आवाहन केलं की आम्ही सर्वसाधारण कुटुंबातले आहोत, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
अमाप पैसा आहे, त्यांना काही जमीन विकायचं आणि इलेक्शन आलं की उधळपट्टी करायची अशी फार मोठी मंडळी. आज जी समोरची आम्ही जी उमेदवार आहेत ते आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. मित्रांनो, आम्ही कामाच्या जोरावर आणि सर्वसामान्य तुमच्या जीवावर निवडून येणार आहे, त्यामुळे आम्ही पैशाचा जोर न करता सर्वसामान्य जीव या ठिकाणी उभं राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या एकवीस तारखेला आपण कबशी चिन्हापुढील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.